महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
मी डॉक्टर बी जी गायकवाड.
हं.
पुरस्कार हा एज्युकेशनसाठी आहे.
हं.
Magic and art university Haryana या विद्यापीठाचा तो पुरस्कार आहे.
हं.
गेल्या बाराशे पेजचं थेसिस लिहून आतापर्यंत केलेल्या कामाचा आढावा दिल्यानंतर सिलेक्शन मिटिंगनं त्याची सर्व बॉडी त्या ठिकाणी सिलेक्ट करून हा A P J Abdul Kalam education icon award Haryana सरकारच्या मार्फत तो देण्यात आलेला आहे.
आपली शैक्षणिक वाटचाल कशी कशी राहील सुरुवातीपासून?
सुरुवातीच्या काळापासून शिक्षणाचा गंध होताच, पण हा गंध आपल्याकडंच न राहता संपूर्ण वातावरणात पसरला पाहिजे या उद्देशानं शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आलो. आज माझ्याकडे किमान दोन हजार मुलं शिकतायत आणि त्याच्यातले सातशे मुलं मी ह्या दहा वर्षामध्ये दत्तक घेतलेली आहेत, त्यांना मी मोफत शिकवतो. जे काही वीटभट्टीवर असतील, जे कामगारांची मुलं असतील, या सर्व सातशे ते साडेसातशे मुलं मी आतापर्यंत दत्तक घेऊन त्यांना शैक्षणिक प्रगती करण्यासाठी, शिक्षणामध्ये प्रवाहात आणण्यासाठी सरकार जिथंपर्यंत पोहोचलेलं नाही तिथं पोहोचवण्याचं काम मी त्या माध्यमातून केलेलं आहे.
सर, हा जो पुरस्कार आहे सर, हा पुरस्कार कशामुळे मिळतो सर?
हा पुरस्कार सामाजिक जे काम आहे, सामाजिक शैक्षणिक जे कामामध्ये जे प्रचंड कामं केलेले लोक आहेत त्यासाठीच हा पुरस्कार मिळाला जातो.
हं.
आपण विद्यार्थ्यांना काय संदेश देणार सर?
विद्यार्थी मोठी झाली पाहिजेत, शिक्षकापेक्षा विद्यार्थी ही मोठी झालीत ही भावना पहिलेपासून आहे आणि आताही तसं आहे.
हं. आपला जीवनातील अविस्मरणीय क्षण कोणता शिक्षण देत असताना?
असंवेदनशील म्हणत असताना किमान मी एक एकवीस जणांची लग्न लावून दिलेली आहेत गरीब अनाथांची.
हं.
माझी मुलं लहान असताना ह्या मुलांचे लग्न करून दिले आणि ते पालकत्व मला मिळालं, हे सर्वात मोठी गोष्ट माझ्यासाठी होती.
हं.
सर, एवढी मुलं जी तुम्ही दत्तक घेतलेली आहेत सर, तर यांच्या शिक्षणासाठी तुम्ही कसं नियोजन आहे सर तुमचं?
नियोजन असं आहे की काही मुलांना पुस्तकं आम्ही देत असतो, ज्या मुलांना दप्तर नाही त्या मुलांना दप्तर देत असतो. फीस कसल्याही प्रकारची त्यांच्याकडून स्वीकारली जात नाही. ते पहिली ते बारावीपर्यंतचे विद्यार्थी आहेत आणि ही विद्यार्थी एक माझे मित्र किंवा माझी मुलं म्हणूनच मी त्यांना वागवत असतो.
सर, शिक्षणाकडे जे वीटभट्टी कामगार वगैरे असे भटके कामगार आहेत, यांचं शिक्षणापासून फार वंचित आहे सर, तर अशा लोकांना काय आवाहन करणार आहेत सर तुम्ही?
शिक्षणाशिवाय तरुण उपाय नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून ए पी जे अब्दुल कलामपर्यंत हे शिक्षणावरच बोलत गेले. समाजाचं काम समाजाला मोठं करायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्यायच नाही.
पैसे देऊन जमीन विकत घेता येते, पैसे देऊन सोनं विकत घेता येतं, पण पैसे देऊन नॉलेज हे विकत घेता येत नाही. म्हणून नॉलेज देणं हे खऱ्या अर्थानं आणि तळागाळापर्यंत पोहोचणं हे खऱ्या अर्थानं माझ्यासाठी आणि माझ्यासारख्या अनेक लोकांसाठी महत्त्वाचं आहे.
सर, पालकांमध्ये जे आजकाल जे एक विचार रुजलेला आहे सर, की विद्यार्थ्यांना, मुलांना जे ते लहान मुलांना पालक म्हणतात शिकून सवरून पुढं काय होणार, तुला नोकरी मिळणार काय म्हणा, म्हणून जा हॉटेलवर कामाला जा, इकडं जा, तर अशा लोकांना काय सांगणार सर?
तुम्ही
नाही, ते फारशी शिकलेले असुशिक्षित लोक आहेत, पण आता त्यांना आपणाला प्रबोधन करणंही तेवढंच गरजेचं आहे. आम्ही अनेक लोकांना, आम्हाला पहिल्यांदा गेल्यानंतर दहा पंधरा वर्षापूर्वी अशीच म्हणायची, पण आम्ही वारंवार जाऊन काही मुलांना त्या ठिकाणी जाऊन विटभट्टीच्या किंवा झोपडपट्टीच्या वस्तीमध्ये आम्ही जाऊन शिकवलं. त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की मोठमोठी जी कलेक्टर झालेली आहेत, जो जालन्यासारखा गरीब पोरगा आपल्या रिक्षा चालक बाप त्याची परिस्थिती पाहून मग तो कलेक्टर होतो, अशी उदाहरण जर दिली तर ही नक्कीच भारूडसारखे, गजेंद्र भारूडसारखे असे उदाहरण जर दिला तर ते नक्कीच सुधारते.
सर, ऑनलाईन शिक्षणाची क्रेज आज विद्यार्थ्यांमध्ये फार वाढलेली आहे, तर सर ऑनलाईन ऑफलाईन याला आपण कसं पाहता सर?
ऑनलाईन हे चांगलं आहे नाही असं मी म्हणणार नाही आहे, पण ऑनलाईन पाहता पाहता मुलं ही वेगळीच काहीतरी पाहतात आणि वाईट मार्गाकडे जास्त गेली आहेत. आपण कोरोनाचा काळ पाहतो, कारण एक बटन दाबलं की आपल्या मुठीमध्ये तो मोबाईल येतो आणि जग आपल्या मुठीमध्ये येतो, या गोष्टी खऱ्या आहेत. पण जे चांगलं पाहण्यासाठी किंवा शैक्षणिक दृष्टिकोनातून पाहण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. पण त्या मुलांना ते आपणाला सांगणं गरजेचं आहे की तू काय पाहायला पाहिजे, कोणत्या वेळेला पाय पाहायला पाहिजे आणि किती वेळ पाहायला पाहिजे. ह्या जर गोष्टी केल्या तर नक्कीच प्रभावी साधन आहे.
पालकही सर जे ते आपले पाल्य जे आहेत त्यांच्यावरचे दुर्लक्ष करतात, मोबाईलमध्येच लागलेले आहेत, अशा पालकांना काय सांगणार सर तुम्ही?
आता मी तर अनेक वेळा भाषणामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यानंतरही बऱ्याच वेळेला मी सांगतो, कारण हा संवाद हा दुर्मिळ होतोय. आज आपली लहान मुलगा असेल दोन तीन चार वर्षाचा, तर तो रडतो तेव्हा त्याची आई काखेमध्ये घ्यायची आणि ते नाळ कुठेतरी जोडायची, कारण नऊ महिने तिच्या पोटामध्ये ते वाढलेलं असायचं. माझी आई हे आहे त्याला वाटायचं, त्याला न कळता सुद्धा. पण आता त्या मुलाला आई मोबाईल देते आणि ते मुलगा सुद्धा गप्प बसतो. म्हणजे एवढी मोठी परिस्थिती ही पोकळी निर्माण झालेली आहे. म्हणून आईला सुद्धा कळलं पाहिजे की आपल्या मुलाला आपण काय दिलं पाहिजे, हे प्रबोधन नक्कीच झालंच पाहिजे.
सर, आपण दत्तक घेतलेल्या मुलापैकी किती मुलं डेव्हलप झाले?
अनेक मुलं आता इंजिनिअरिंगला आहेत, अनेक मुलं मोठमोठ्या कंपन्यामध्ये मार्केटिंगला मार्केटिंगला काय आहेत, काही जॉब करतायत, कॉम्प्युटर्स करतायत.
किमान दीडशे दोनशे मुलं या ठिकाणी माझे मुलं कामाला लागलेले आहेत.
सर, आणखीन अशा गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडून आणखीन काय असं पुढं उपक्रम वगैरे वा वा वापर राबवण्याची योजना आहे का सर?
हो, नक्कीच आहे. कारण आपल्याला मुलांना जी आहेत हे काय करावं हे हेच माहीत नाही आहे. त्यासाठी आपल्याला त्यांची प्रबोधन शिबिरं घेतले पाहिजेत किंवा रोजगार मेळावे घेतले पाहिजेत किंवा प्रशिक्षण त्यांना एक आठ चार दिवसाचं दिलं पाहिजे. कारण इतक्या स्कीम्स आहेत, समाज कल्याणपासून तर कामगारापर्यंतच्या बऱ्याच स्कीम्स आहेत, पण ते आपल्यापर्यंत पोहोचू देत नाहीत किंवा आपण तिथंपर्यंत जात नाही. ते गेलं पाहिजे ही भूमिका आहे. आम्ही वेळ जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा तेव्हा आमच्या एन जी ओच्या मार्फत हे सुद्धा आम्हाला करण्याचा निर्णय आम्ही आज घेतलेला आहे आणि आपण ते धाडससुद्धा आपण करूया.
आपलं नाव सर?
सर, आणखीन सर विद्यार्थ्यांसाठी यांच्यासाठी जर जर तुमच्याकडून काही मार्गदर्शन लाभणार आहे का? लाभणार असेल तर तुमचा संपर्कासाठीचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर असं द्या सर.
मार्गदर्शनचं आम्हीच नेहमीच आहे, मार्गदर्शनाबद्दल काही हे नाही आहे. कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मी वाळूज महानगरमध्ये संकल्प निवास प्लॉट नंबर एकोणावीस वाळूज महानगरमध्ये मी राहतो. माझं ऑफिस सिडको वाळूज महानगरमध्ये एकमध्ये आहे. दुसरं ऑफिस माझं जे आहे मी ते झोपडपट्टीमध्ये याच्यासाठी घेतलेले आहे की त्या लोकांशी आपण ला आपला संबंध आला पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये एक I A S officer झाला, तो कलेक्टर झाला आणि बाबासाहेबांनी त्यांना बोलवलं तेव्हा त्याला विषय बाबासाहेबांची तो वाढ म्हणजे उभा होता बराच वेळ, ते बाबासाहेब पुस्तक वाचत होते. तेव्हा बाबासाहेबांना कळलं ना की याला काय पाहिजे आहे. मग त्यांनी सांगितलं, साहेब तुम्ही मला बोलवलं होतं. हा तू आहेस का? आणि मग बाबासाहेबांनी सांगितलं की त्याला वाटलं की बाबासाहेब काही मागतात काय, तर बाबासाहेब म्हणाले की तू काय कर, तुला जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा तुला सुट्टी असेल तेव्हा या झोपडपट्टीमध्ये तुझी गाडी घेऊन एक चक्कर मारत जा, म्हणजे लोकांना कळेल की झोपडपट्टीतला पोरगा सुद्धा कलेक्टर होऊ शकतो, I S officer होऊ शकतो. म्हणून माझं त्या वडगाव कोल्हाटीमध्ये सुद्धा एक छोटंसं ऑफिस आहे, तिथं मी त्या लोकांशी संपर्कात आहे.